वृक्षवल्ली आम्हा सोयरे. खरोखरच प्रत्येक पूजेमध्ये वापरली जाणारी पत्री म्हणजेच वेगवेगळ्या वनस्पतींची पानं ही आयुर्वेदानुसार आपल्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी कशी उपयोगी आहेत, कशी महत्त्वपूर्ण आहेत हे आपण बघणार आहोत. आपल्या सगळ्यांना परिचित असणारी दुर्वा, याचा वापर उष्णता कमी करण्यासाठी, शरीरात कुठेही असणारा दाह कमी करण्यासाठी, पित्त कमी करण्यासाठी केला जातो. शरीरावर येणारं वेगवेगळ्या स्वरूपाचं पुरळ, नाकातून होणारा रक्तस्राव, मासिक प्रवृत्तीच्या वेळी होणारा जास्ती प्रमाणातला रक्तस्राव, पित्तामुळे होणारी उलटी आणि डोकेदुखी यावर उपयोगी. तुळस ही वनस्पती सर्दी, खोकला, वारंवार होणारा कफ, ताप येणं, थंडी वाजून ताप येणं, नायटा, गजकर्ण असे त्वचेचे आजार, ॲलर्जिक त्वचेवर पुरळ येणं, खाज येणं यासाठी ही उपयोगी आहे. याच्या बियांची खीर किंवा ह्याच्या बियांचं पाणी पौष्टिक आणि शुक्रधातू वाढवणारं आहे. त्वचेची सूज, खाज, वेदना कमी होण्यासाठी आणि व्रण भरून येण्यासाठी याचा लेप वापरतात. आघाडा ही वनस्पती मूत्रप्रवृत्ती करताना त्रास होणं, मुतखडा असणं, मासिक प्रवृत्तीच्या वेळेला ओटीपोटात खूप दुखणं, कमी प्रमाणात स्राव होणं, रक्ती मूळव्याध किंवा मलप्रवृत्तीच्या वेळेला रक्त पडणं, अजीर्ण, बद्धकोष्ठता, तोंडाला घाणवास येणं, दातांच्या सतत तक्रारी असणं यासाठी याच्या गुळण्या कराव्या. कानात दडा बसणं, कानात आवाज येत राहणं यासाठी आघाडा सिद्ध तेल कानात वापरावं. माका ही वनस्पती केस वाढण्यासाठी आणि पांढरे होऊ नयेत यासाठी उपयोगी आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. या व्यतिरिक्त यकृत प्लीहावृद्धी, कावीळ, ॲनिमिया, शीतपित्त, अतिप्रमाणात कफ होऊन होणारा खोकला, दमा या सगळ्यावर सुद्धा ही उपयोगी ठरते. जखमेची शुद्धी करून ती भरून आणण्यासाठी आणि त्वचेचा वर्ण उजळण्यासाठी उपयोगी. विष्णुक्रांता म्हणजेच शंखपुष्पी ही उत्तम ब्रेन टॉनिक आहे, बुद्धिवर्धक आहे. यामुळे लहान मुलांना याचं चूर्ण किंवा सरबत द्यावं. तसंच ही मेंदूला शांतता देणारी, अँझायटी, स्ट्रेस कमी करणारी आणि उन्माद, अपस्मार अशा अनेक मनोरोगांवर उपयोगी आहे. ही मिळत नसल्यास त्या जागी गोकर्णाचा वापर पण केला तरी चालतो.
मरवा ही वनस्पती सुवासिक असते. तिच्या सुवासामुळे आपल्या हायपोथॅलॅमस ग्रंथीवर कार्य होतं आणि यामुळे या वनस्पतीचा उपयोग मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी, शरीरातल्या हार्मोन्स आणि वेगवेगळ्या अंतस्रावांचं कार्य सुरळीत होण्यासाठी होतो. जाई त्रिदोषशामक आहे. याच्या पानांच्या काढ्याचा उपयोग दात आणि हिरड्या मजबूत करण्यासाठी, वारंवार होणारा मुखपाक म्हणजेच तोंड येणं कमी करण्यासाठी होतो. शरीरात होणारे व्रण किंवा त्वचेवरचे व्रण हे शुद्ध करून ते भरून यावेत यासाठी ही वनस्पती खूप उपयोगी ठरते. यासारखीच दुसरी वनस्पती जुई ही पित्तशामक आणि पित्तामुळे होणारे डोकेदुखी किंवा डोळे दुखणं यामध्ये उपयोगी ठरते. ही वनस्पतीसुद्धा व्रण भरून काढण्यासाठी उपयोगी आहे. केवडा ही वनस्पती सुवासामुळे मन प्रसन्न करणारी आणि अपस्मारासारख्या मानसिक आजारांवर काम करणारी आहे. याचं तेल कंबरदुखी, डोकेदुखी, आमवात आणि कान दुखत असताना कानात घालण्यासाठी उपयोगी ठरतं. वनस्पतीसुद्धा व्रणरोपक आहे. या सगळ्या वनस्पती आपण आपल्या परसदारी किंवा कुंडीत लावू शकू अशा आहेत. या नक्की लावा आणि ह्याच्या औषधी गुणांचा उपयोग आपल्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी करा.